नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल खंदारे. माझ्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. जे बी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत सूचना मिळतील. तर चला आपण व्हिडिओला चालू करूया. तर आज आपण काय करणार आहोत, ब्लाऊजवरून डायरेक्ट माप घेऊन आपण अस्तर कटिंग करणार आहोत. तर आपण पाहूया, पूर्ण उंची घ्यायची आहे आपल्याला. शोल्डरचं सेंटर घ्यायचा ब्लाऊजवरून. हे पहा, ब्लाऊजवरून शोल्डरचं सेंटर घेऊन खाली कंबरपट्टीपर्यंत आपल्याला ब्लाऊज धरायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता बारा इंच आहे, लई वाढायचं नाहीये आणि काहीच नाही, व्यवस्थित ब्लाऊज ठेवून घ्यायचा आहे. तर आपली साडेबारा इंच पूर्ण उंच आहे, साडेबारा पूर्ण उंची. आणि आपल्याला छातीचा भागाच काय करायचं आहे, छातीला हुकपट्टी म्हणजे लुकपट्टी, आपण जिथं हुक बसवतो त्या पट्टीपासून आपल्याला छातीचा भाग मोजायचा आहे. तर ही आहे छाती आपली आहे आठ इंच. तर आता आपल्याला माप टाकून घ्यायचं आहे. आपण टाकू पूर्ण उंची. पूर्ण उंची किती आहे आपली, पूर्ण उंची आहे साडेबारा. साडेबारामध्ये प्लस दीड. जर क्रॉस पट्टी वाढवली तर आपण प्लस एक घेऊ शकतो, जर क्रॉस पट्टी वाढवायची नसेल तर प्लस दीड. आपण काय करू, क्रॉस पट्टी वाढवायची आहे, म्हणजे आपण क्रॉस पट्टी वाढवणार नाही तर प्लस दीड घेऊया. ओके, आता आपण एक सरळ लाईन ओढून घेतलेली आहे. तर आता आपल्याला इथं शोल्डर टाकायचं. शोल्डर किती आहे आपलं, अडीच. हे पहा, आपलं शोल्डर आहे सव्वा दोन, सव्वा दोन शोल्डर आहे आणि प्लस आपल्याला हाफ इंच करायचं आहे म्हणजे पावणे तीन. आणि गळा रुंदी सव्वा दोन आणि पावणे तीनचं शोल्डर, त्याच्या पुढं पावणे तीनचं शोल्डर. तर हे पूर्ण शोल्डर आपलं पाच इंच आहे. ओके, पाच इंच आहे. तर आता आपल्याला मुंडा मोजून घ्यायचा आहे. मुंड्याला सरळ ब्लाऊज ठेवायचं व्यवस्थित. ब्लाऊज इथं गुड्या इथं पडू देत, इकडं गुड्या पडल्या नाही पाहिजे, तसं व्यवस्थित आपल्याला ब्लाऊज ठेवून घ्यायचं आहे. हे पहा, आणि ब्लाऊज व्यवस्थित ठेवल्यावर आपल्याला ही लाईन सरळ ओढून घ्यायची आहे अशा प्रकारे. ओके, हे पहा आपलं हे मुंडा आहे. मुंडा किती आहे, साडेपाच इंच. तर आपल्याला जिथं आपण शोल्डर मोजलं तिथून खाली आपल्याला साडेपाच इंच मोजायचं आहे, म्हणजे आतल्या साईडला अशा प्रकारे. तर आपल्याला हे जॉईन करून घ्यायचं, म्हणजे एक सरळ लाईन ओढून घ्यायची आहे याच्यावर अशा प्रकारे. तर आपल्याला इथून काय करायचं, छातीचं माप टाकायचं. आपली छाती किती भरली होती, आठ इंच प्लस सिलाई मार्जिन दोन इंच. ओके, आपलं बॅक साईडची कटिंग आहे.
आता आपण माप टाकलं की काय करायचं, आपल्याला कंबर मोजायची आहे. कंबर किती इंच आहे? सत्तावीस इंच. कंबरला चौथा भाग करायचा. कंबरचा चौथा भाग किती? पावणे सात. ओके, कंबरचा चौथा भाग पावणे सात. पावणे सात मध्ये एक इंच टक्स आणि दीड इंच शिलाई मार्जिन. आपलं हे बरोबरच आलेलं आहे. जॉईन करून घ्यायचं. हे पहा, आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला मुंडा पट्टी किंवा मुंडा आर्महोल कौरव भेटतं मार्केटमध्ये, ते घ्यायचं आहे आणि गोलाकार देऊन घ्यायचा आहे व्यवस्थित. हे पहा, ओके, अशा प्रकारे आपल्याला पाठीमागचं माप, पाठीमागं गळ्याचं माप टाकायचं आहे. जी आपली पट्टी आहे व्यवस्थित अशी ठेवायची. हे पहा, एक जी व्यवस्थित पट्टी आहे एक इंच शिलाई मार्जिन. आपल्याला असं दोन जागेवर खून करून बॅक साईडचा गळा टाकून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता. तर आता आपण काय करू, एक कटिंग करून घ्यायचं आहे. ओके, अशा प्रकारे आपल्याला शिलाई मार्जिनवर कट लावून घ्यायचं. आता सोपी पद्धत आहे. आपण जे बॅक साईडची कटिंग केली ती आपल्याला तीच फ्रंट साईडवर टाकून घ्यायची आहे. जसं आहे तसंच उतरवून घ्यायचं आहे. ओके, मुंड्यात आपल्याला चौकोनी आकार करून घ्यायचा आहे, ज्या आपण बॅक साईडला टाकला होता अशा प्रकारे. आपल्याला आतमध्ये थोडासा गोल आकार देऊन घ्यायचा आहे, अर्धा इंच. हे पहा, ही सोपी पद्धत आहे, वेळ कमी. पुढचा गळा व्यवस्थित ब्लाऊज ठेवून शोल्डरवरून खाली पुढचा गळा मोजायचा आहे. तुम्ही पाहू शकता पाच इंच आहे. पाचमध्ये हाफ इंच प्लस शिलाई मार्जिन, पाचमध्ये हाफ इंच प्लस शिलाई मार्जिन म्हणजे साडेपाच इंच. गोल आकार, गळ्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला श क्रॉसपट्टी टाकायची आहे. साडेतीन इंच, तीन, फिटिंगच्या साईडला तीन इंच आणि जॉईन करून घ्यायची. आता आपल्याला कटोरी टाकायची आहे पावणे पाच इंच. तुमचं कटोरीचं जे बी चार्ट असेल त्यानुसार तुम्ही कटोरी टाकू शकता. वरच्या साईडला अडीच इंच, गळा रुंदीपासून एक इंच. आपल्याला हे तीन डॉट मिळवून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आपल्या कटोरीचं सेट तयार आहे. आता इकडल्या साईडला सेम आपण काय करायचं, कंबरचा चौथा भाग पावणे सात इंच प्लस दीड इंच शिलाई मार्जिन. तर आता हे आपण जॉईन करून घेऊया अशा प्रकारे. ओके, आता हे कट करून घ्यायचं.
कटिंग करून घेतलेला आहे. आपल्याला क्रॉस पट्टी, शोल्डर पट्टी साईडला ठेवायची. बॅक साईडला तुमचा जो पण डिझाईन असेल तो ते देऊन आपण गोल आकार देऊन घ्यायचा आहे. ओके, अशा प्रकारे जशी डिझाईन आहे ती टाकून घ्या, कट करून साईडला ठेवायचं. आपल्याला स्लीवचं माप टाकायचं आहे. आपण डबल कपडा घेतलेला आहे मी आणि डबल कपडा घेऊन फोल्ड करून घेतलेला आहे. ब्लाऊजवरून स्लीव्ज माप घ्यायचं अशा प्रकारे शोल्डरपासून. हे पहा, पावणे चार इंच आहे श स्लीव्ज, त्याच्यात सिलाई मार्जिन एक इंच म्हणजे चार आणि एक इंच पाच इंच स्लीव्ज घ्यायची, एक इंच शिलाई मार्जिनसाठी ठेवायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, बाहीची रुंदी टाकण्यासाठी शोल्डर पट्टी मुंड्यातून मोजून घ्यायची आहे, म्हणजेच मुंडा खोली मोजून मोजून घ्यायची आहे. मुंडा मुंडा खोली किती आहे, व्यवस्थित टेप ठेवायचा, सव्वा सात इंच, सव्वा सातमध्ये पाऊण प्लस सरळ लाईन, खालचा कपडा खाली वर असू शकतो म्हणून सरळ सरळ लाईन ओढून घ्यायची. त्यातून वरी आपल्याला स्लीव्ज टाकायचे चार इंच, हात शिलाई म्हणजे शिलाई मार्जिन एक इंच आणि सरळ लाईन. नंतर मुंड खोली सव्वा सात आणि एक्स्ट्राचं पाऊण इंच. ओके, याचा चौकोन बनवून घ्यायचा अशा प्रकारे. आपण वरून खाली अडीच इंच हाफ स्लीव्ज असेल तर हे सगळ्यासाठी कंपल्सरी आहे. आतमधून दीड इंच हे शिलाई मार्जिन. हाफ स्लीव्ज असेल तर आपण बाहीची खोली देण्यासाठी आपल्याला अडीच इंचच घ्यायचं आहे सगळ्या ब्लाऊजसाठी सेम. इकडून दोन इंचावर एक खून करायची बाहीला गोलाकार देण्यासाठी आणि एक इंचावर तिथून पुढं हाफ इंचावर एक, सॉरी इथून एक गोलाकार द्यायचा वरच्या बाजूचा म्हणजे बॅक साईड, आणि दोन इंचावर खोलकट भाग द्यायचा, दोन इंचावरून असं गोलाकार. आपल्याला दंडघेर टाकायचा आहे खालच्या साईडला.
दंडघेरसाठी जसं ब्लाऊज फिटिंगची स्लीव्ज आहे तशीच ठेवू शकता किंवा मोजूनसुद्धा टाकू शकता. तर आपण जी स्लीव्ज आहे दंडघेरचे ती ठेवून घेतलेली आहे, त्याच्यात दीड इंच शिलाई मार्जिन. आपण हे शिलाई मार्जिन हे शिलाई मार्जिन जॉईन करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. हे पहा, आता स्लीव्ज कटिंग करून घ्यायची. ओके, एक्स्ट्राचा कपडा अशा प्रकारे कटिंग करून घ्यायचा आहे. स्लीव्ज वेगळी करून तिचे दोन्ही भाग वेगवेगळे कटिंग करून घ्यायचे आहेत. सेंटरला कट लावायचा. स्लीव्ज साईडला ठेवू. आता आपल्याला कटोरी वाढवायची आहे. कटोरी व्यवस्थित कपड्यावर मॅनेज करायची अशा प्रकारे. बस्तिका व्यवस्थित पवून घ्यायची. ओके, सव्वा एक इंच सोडून म्हणजे दीड इंचाला एक लाईन सोडून आपल्याला तर टिंब देऊन घ्यायचा आहे. त्याच्या त्याला एक सरळ लाईन खेचायची कटोरी वाढवण्यासाठी आणि ही कटोरी त्याच्यावर व्यवस्थित ठेवायची अशा प्रकारे आणि उतरवून घ्यायची आहे जशाची तशाच. ओके, उतरवून घेतली. आता कटोरीचं सेंटर काढायचं. जी कटोरी आहे तिचं सेंटर काढून एक डॉट लावून घ्यायचा तिथं. पुढं सव्वा एक इंच, वरच्या साईडला हाफ इंच शिलाई मार्जिन आणि व्यवस्थित गोलाकार देऊन घ्यायचा आहे अशा प्रकारे. खालच्या साईडला आपल्याला सव्वा एक इंचाचा टक्स जॉईन करून मी कटोरी चार्ट तयार करणे व्हिडिओ अपलोड केलेला आहे, चॅनलवर जा नक्की पहा. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला हे जॉईन जॉईन करून घ्यायचं आहे फ्रंट नेकला म्हणजे पुढच्या गळ्याला. आणि हे दीड इंचाचं टक्स ह्या सॉरी सव्वा एक इंचाचं टक्स ह्या सव्वा एक इंचाला जोडून घ्यायचा. आपली कटोरी रेडी आहे, कटिंग करून घ्यायची आहे.
ओके, आता कटोरी सेंटरला ठेवून अशी ठेवून घ्यायची व्यवस्थित, टोकावर ठेवायची आपला जे टक्स आलेला आहे, आणि थोडीशी गोल आकारामध्ये कट करून घ्यायची, जेणेकरून हे कमी जास्त झालेलं आहे ते व्यवस्थित होईल. सगळं कटोरीला गोल आकार आला पाहिजे. आणि सव्वा एक इंचाचा टक्स द्यायचा आहे कटोरीला, तर आपण त्याच्यावर सव्वा एक इंच घेऊन थोडासा कट लावून घेऊ शकतो. आणि पहा, आणि वरी खाली वाढवलेला सव्वा एक इंच आणि वरी सव्वा एक इंच मिळून अडीच इंचाचा टक्स असा. कटोरी, स्लीव्ज, क्रॉसपट्टी, बॅक साईड. तर आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊजवर ठेवायचं, ब्लाऊज पिसावर व्यवस्थित सगळे कपडे ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. मशीनवर थोडीशी जागा आहे त्याच्यामुळं कटिंग करता नाही येणार, पण हे बॅक साईडचा आपला जो भाग आहे तो बंद बाजूला ठेवायचा असतो, म्हणजे बंद बाजूलाच असतो हा. आणि कपडासुद्धा म्हणजे ब्लाऊजचा कपडासुद्धा आपल्याला बंद बाजूलाच ठेवायचा आहे. तर आता आपण हे कट करून घेऊया. आपण हे नंतर म्हणजे कट करून जॉईन केलं तरी बी बॅकनेक चालतो गळा, म्हणजे कट करून अस्तर आणि क ब्लाऊज कपडा जोडला तरी चालतो आणि न कट करता जोडला तरी चालतो. तर मी मला सवय आहे तर मी कट करून घेते. ओके, आपण कटोरी टाकू, म्हणजे इथं व्यवस्थित कटोरी बसेल तर आपल्याला कटोरी टाकून घ्यायची आहे अशा प्रकारे. आपण कटोरी झालं व्यवस्थित, कपडा किती आहे कसा आहे व्यवस्थित पाहून आपल्याला कटिंग करायचे आहे, जेणेकरून ब्लाऊज पीससुद्धा कमी पडणार नाही. ब्लाऊज पीस कमी पडला तर खूपच प्रॉब्लेम होऊ शकतो, त्याच्यामुळे आपण लक्ष देऊनच कटिंग करायचे आहे. तुम्ही पाहू शकता. तर आपण काय करू, इथं शोल्डर पट्टी टाकून घेऊ, कारण का शोल्डर पट्टी व्यवस्थित टाकली तर ब्लाऊजचा लुक छान येतो. म्हणजे जॉईंट स्लीव्जला थोडंसं कमी पडलं तर आपण जॉईंट देऊ शकतो, पण क्रॉस पट्टीला जॉईंट चालत नाही, सॉरी शोल्डर पट्टीला. तर आपल्याला शोल्डर पट्टी टाकून घ्यायची आहे.
कपडा नवीन नवीन थोडासा एक्स्ट्राचाच कट करायचा आहे ब्लाऊज पीसाचा. ओके, आता आपण काय करू, पहिल्या वेळेस म्हणजे स्लीव्ज कटिंग करून घेऊ, बाहीची कटिंग करून घेऊया. आपल्याला कळेल म्हणजे क्रॉसपट्टी आपली कट करायची राहिलेली आहे. तर बाहीची कटिंग आपल्याला काटा आपल्या साईडला घ्यायचा, म्हणजे बॉर्डरची स्लीवची बॉर्डर आहे ती आपल्या साईडला घ्यायची आहे. आणि ही आप जे थोडीशी स्लीव्ज कमी पडलेली आहे, आपल्याला फिटिंगमध्ये येत नसेल तर ठीक आहे, चालतं. जर फिटिंगमध्ये येत असेल कमी पडलेलं तर आपल्याला तिथं जॉईंट देऊन घ्यायचं आहे. ती तर मी शिवण्याच्या व्हिडिओमध्ये सांगेलच तुम्हाला, जर कमी पडली आपण जॉईंट कसा द्यायचा तर मी तुम्हाला सांगेलच व्हिडिओमध्ये. तर आता आपल्याला शिल्लक राहिलेला कपडा आहे तर व्यवस्थित जिथे बसेल तुम्हाला व्यवस्थित वाटेल तिथं क्रॉसपट्टी ठेवून आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. तर तुम्ही ब्लाऊज स्टिचिंगचा सुद्धा दुसरा भाग नक्कीच पहा व्यवस्थित. आता आपल्याला सगळी कटिंग करून झालेली आहे. तर तुम्ही हा वा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर ब्लाऊज स्टिचिंग करण्याचा आपण दोन्ही व्हिडिओ एकत्र केले तर खूप मोठा होईल, मग त्यामुळे आपण काय करू, सेपरेट सेपरेट व्हिडिओ करू. तर तुम्ही ह्या कटिंगचा व्हिडिओ पाहिलेला आहे तर ब्लाऊज स्टिचिंगचा सुद्धा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ रोज मिळेल. तर चला मग बाय.